हा रान कांदा अजून की साल आहे इकडे, लोहाटळ आहे, गुळवेल आहे, मस्त कला आहे. टोपी 100. अच्छा, हे पण 100. बघा, हे 100 100 रुपयाला आहेत. एक पण आज जाऊ नाही शकत कारण लाल पोहे. 250 आहे, 200 रुपयाला. किती आहे पिठलं आहे आणि शेवभाजी 150 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे, घ्या 300 रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आलोय काळा चौकीला, अभुदय नगरमध्ये ना शहीद भगतसिंग मैदानामध्ये सुरू आहे कोकण महोत्सव आणि शेवटची तारीख आहे 23 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि आता आपण जो नुकताच व्हिडिओ बनवला होता ना आयुर्वेदिकवरती, तोही हा स्टॉल इकडे आहे. त्यांना पण आता बघतोय प्रवेशद्वार आणि हे असं मैदान आहे आणि बाहेर पण असे स्टॉल आहेत, आतमध्ये पण बरेच स्टॉल आहेत, नॉनव्हेजचे पण आहेत, व्हेजचे पण आहेत. आणि 10 रुपयापासून तर इकडे सुरुवात आहे आपल्याला बघायला मिळते. हे बघा, इकडे या साईडला पण स्टॉल बघतोय. बॅक साईडला आपण बघतोय बालनगरी आहे, आकाश पाळण्यापासून ही ट्रेन आहे छोटीशी. त्या साईडला झिगझॅग पण आहे आणि जम्पिंग बोर्ड पण आहे. हे बघा, इकडे आहे स्वीटचा. तर सगळ्यात पहिले आपण हे बघा, हा जो स्टॉल बघतोय ना, हा बॅगचा स्टॉल आहे. इकडे एकाच दोन आपण बॅग बघणार आहे. तर ही ट्रॅव्हल बॅग बघूया आपण. ही कितीला आहे दादा ट्रॅव्हल बॅग? 150 रुपयाला आहे. बघा, ही ट्रॅव्हल बॅग आहे. याच्यामध्ये कलर आहे बघा, हा ऑरेंज कलर एक आहे, हा एक कलर एक आहे. आणि हे बघा, आता थंडी आहे, तर थंडीमध्ये हे कितीला आहे? कानटोपी 100. अच्छा, हे पण 100. आणि हे लहान मुलांचे? अच्छा, हे 50-50 रुपयाला आहेत काय? हे बघा, हे लहान मुलांचे 50-50 रुपयाला आहेत. त्यामध्ये हातातला पण आहे बघा. हे हँगलोज कितीला आहेत? 100 रुपयाला हँगलोज आहेत. आणि इकडे सगळे किचन आहेत. या साईडला स्वीट्स आहे. हे बघा, हे स्वीट्स आहे. आणि इकडे जे आहे ते बघा, हे सगळे ज्वेलरी आहेत. त्या साईडला 10-10 रुपयाला आहे आणि इकडे मिक्स प्राईसमध्ये असेल हा.
है, लाइनर है, काजल है, मस्करा है, एक से एक आइटम मिलेगा आपको मात्र 10 रुपए में।
एक
क्लेचर
हे बघा, डॉल बघा. दादा, हे मंगळसूत्र कसे आहेत? हा दादा, अय दादा, हे दादा, काय दादाचं लक्ष नाही कितीला आहे?
शहरों में धूम मचाने के
हे बघा, हे 100-100 रुपयाला आहेत.
जाने नाते चले आओ, देख लो, देखने का कोई पैसा कोई चार्ज नहीं लगेगा,
हे बघा, 100. आणि हे बांगड्या काचेच्या
10 रुपए में, 30 रुपए 30 रुपए में मिलेगी, वो हमारी सेल में।
दोन दोन कितीला आहे ते? अच्छा, हे 20-20 रुपयाला आहेत.
तो देरी किस बात की,
त्यामध्ये बघा, हे कडे कितीला आहेत?
मात्र 10 10 रुपए में, 10 10 रुपए में।
एक 250. अच्छा, या 250 रुपये.
का पत्ता 10 रुपए में, या रबड़ का पैकेट 10 रुपए में, पॉलीटर का पैकेट 10 रुपए में, एक से एक फैंसी क्लेचर 10 रुपए में,
चांगले पॅटर्न आहेत हा. 250-250 रुपयाला आहेत.
10 रुपए में, और भी कई प्रकार की वैरायटियां जो दे रहे हैं रुपए में आपको।
घड्या पण आहे.
तो देरी किस बात की, चले आओ हमारी सेल पर।
और ले जाओ अपनी पसंद का सामान मात्र 10-10 रुपए में, 10-10 रुपए में।
मंगळसूत्र बघा.
आ गया आ गया आ गया, बड़े बड़े शहरों में धूम मचाने के बाद आ गया आपके शहर में.
हे बघा, या साईडला सगळे 10-10 रुपयाला.
जी हाँ, और ये लेकर आया है बॉम्बे की ज्वेलरी जो दे रहा है मात्र 10-10 रुपए में.
आपण आज जाऊ नाही शकत कारण की गर्दी बघा किती आहे.
जी हाँ, माता और बहनों का श्रृंगार का सामान जो दे रहा है मात्र 10 रुपए में, 10 रुपए में.
तुम्हाला 10-10 रुपयाला इकडे आहे ना. हे बघा, हे गळ्यातले पण आहेत ना असे. बघा, हे सिल्वर मध्ये, हे बघा, हे गोल्डन मध्ये, रोज गोल्ड मध्ये.
एक से एक फैंसी आइटम है, जैसे नेल पेंट है, पोनीटर है, लिपस्टिक है, लाइनर है, काजल है, मस्करा है. जी हाँ, एक से एक आइटम मिलेगा आपको मात्र 10 रुपए में. क्लेचर पक्कल एक से एक मिलेंगे फैंसी वैरायटी में.
हे 10-10 रुपयाला. इथं टिकल्या आहेत 10-10 रुपयाला.
मात्र 10-10 रुपए में.
हे फणे आहे बघा 10-10 रुपयाला.
चले आओ चले आओ, ले जाओ अपनी पसंद का आइटम मात्र 10 रुपए में.
हे बघा, हे साप आहेत
जी हाँ, बॉम्बे की फैंसी ज्वेलरी बड़े बड़े शहरों में धूम मचाने के बाद अब आपके शहर में धूमधाम से जाने
10-10 रुपयाला. असे बरेच प्रोडक्ट आहे इथं 10-10 रुपयाला. आणि या साईडला हे बघा, ही अशी जत्रा चालू होते. इकडे पण आहे बघा, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये असे तीन प्राइस मध्ये आहेत. हे बघा, इकडे 10-10 रुपयाला आपण बघतोय. हे 10 रुपयाला रबर आहेत. इकडे बघा, हे पण 10 रुपयाला रबरच आहे. हे कितीला आहे? 10 रुपयाला किती आहे? 2 2 4 5 आहेत. हे 10-10 रुपये, हे 20 रुपये, हे 20 रुपयाला आहे बघा. इकडे हे अच्छा, एक कलर्स आहेत, हे किचन आहेत. हे बघा, हे फणी आहे 20 रुपयाला. शार्पनर आहे. या साईडला हे बघा, हे खिडकीतले घाण काढण्यासाठी आहे ब्रश. हे 20 रुपयावाले आहे. त्याच्याच बाजूला 30 रुपये, नंतर 40 रुपये, मग 50 रुपये, मग 100 रुपये. हे बघा, हे 30 रुपयेवाले इकडे आहे. हे बघा, हे 30. हे बघा, ही जेल आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी 30 रुपये. हे पण सगळे पेन आहेत 30 रुपये. या साईडला हे बघा, हे आहे 40 रुपये ना. हे बघा, हे 40 काउंटर आहे बघा 40 रुपयाला. पाऊच आहे 40 रुपये. हे बघा, हे पण 40 रुपयाला. लायटर आहे. त्या साईडला भरपूर 40-40 रुपयाला आहे. इकडे जे आहे ते बघा, हे आहे 50 रुपयाला. 50 रुपयाला आपण बघू शकतो ब्रश आहे चांगला आणि क्वालिटी चांगली आहे ब्रशची. हे जसं आहे बघा, काकडी बिकडी आपण सोलण्यासाठी आहे. हे शूज पॉलिशसाठी आहे. अच्छा, हे बघा, हे सगळं 50-50 रुपयाला आहे इकडे. आता जसं की फॅन पण आहे 50 रुपयाला आहे बघा. हवा चांगली येते. 50 रुपये. पिना आहेत. इकडे जे आहे ते 100-100 रुपयाला आहेत. ही रशीवडी आहे. यामध्ये बघा, हे 100 रुपयाला आहे. हे लाईट्स आहेत. हे 100. या साईडला आहे बघा सॉफ्टी. इकडे आहे आपला कोकण प्रोडक्ट. हे बघा, हे पोहे, लाल पोहे. कसे आहेत लाल पोहे? 70 रुपये अर्धा आहे. कडक लाडू आहेत. हे 50 रुपयाला खाजा आहे. आणि इकडे चटणी आहे. त्या साईडला आपण हे बघू शकता, आगळ का काहीतरी आहे. हे काय ते आगळ आहे का काय आहे? कितीला आहे बॉटल? 250 रुपयाला 1 लिटर.
लाल पोहे, उकडीचे तांदूळ, हे सगळे पापड आहेत, बरेच फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. हे वरती ठेवलेले टेस्टिंगसाठी आहे. कसं आहे प्राइस बाबा? अच्छा, 60 रुपयाला एक आहे, 100ला दोन आहे ते पापडचं. ते बाजूला आयुर्वेदिकचं आहे. हा, आणि हे जे आहे लोणच्याचं आहे बघा. इकडे लोणच्याचा स्टॉल आहे. हा स्टॉल आहे मुखवासचा स्टॉल आहे. इकडे बघा मुखवासचा स्टॉल आहे. ह्या साईडला पण आपण बघू शकतोय बघा, हे सगळे कोकण प्रोडक्ट आहे. इकडे आपण पिठं बघतोय.
नाही हो, उकडा तांदूळ आहे. तुम्हाला इतका नाही कळत.
हे बघा गावठी कुळीत पीठ आहे, 70 रुपयाला आहे.
उकडा आहे हा. उकडा आहे हा.
मसाला पीठ आहे, म्हणजे कुळीत पीठच आहे, 80 आहे.
कसं आहे ह्या तांदूळ?
गावठी सेलम हळद आहे 125 रुपये.
हा रे, तांदूळ कसं आहे?
हे वडे पीठ 70 रुपयाला आहे. हे अर्धा आहे हा.
70 रुपये अर्धा किलो.
सुपर संडे मसाला 200 रुपयाला.
उकडा आहे, उकडा आहे.
कितीचं पॅकेट असतंय?
उकडे आहे. हा.
पाव किलो आहे.
होय रे राजा, उकडे आहे.
मच्छी मसाला आहे बघा 175 आहे.
हा, उकडा तांदूळ आहे तर कळत नाही. बघा ना, चांगलेच तांदूळ.
डांगर पीठ 100, घरगुती घावणे पीठ 60.
घ्या ना, हे एक अर्धा अर्धा किलो, अर्धा किलो दे, अर्धा किलो दे.
हा बघा आगरी मसाला 175 आहे आणि काश्मीरी मिरची पावडर 200 रुपयाला आहे.
चांगले रे काय उकडा तुम्हाला कळत नाही. काय हो, मला आलू काय. तुम्ही हल्ली गावी पण
जांभूळ पावडर आहे बघा 50 रुपयाला जांभूळ पावडर. ही आंबा पोळी आहे आणि लसूणचा ठेचा आहे. कितीला आहे? 30 रुपयाला आहे. आणि असे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. आणि या साईडला आहे बघा आपला शेगावचा स्टॉल, शेगावची कचोरी. हे चालू आहे आता मांडा बनवणं आहे बघा, मांडा पोळी. आणि ही मांडा पोळी आहे 120 रुपयाला ना, 120 रुपयाला आहे बघा. दादांची एकदम मस्त कला आहे. मांडा आहे बघा, जबरदस्त मांडा चालू आहे बनवणं. हे ठेवला चला. आणि हे आहे आपली कुठली बाजरीची भाकर, बाजरीची भाकर आहे, थालीपीठ आहे. बाजरीची भाकर कसं आहे, पिठलं, बाजरीची भाकर,
ठेसा म्हणजे बाजरीची भाकर, ठेसा आणि भरीत.
भरीत, ठेचा, बाजरीची भाकर किती? दोन. किती रुपयाला?
हो, दोन भाकर 150 रुपये.
150 रुपयाला. थालीपीठ कसं आहे ते?
थालीपीठ दोन थालीपीठ, पिठलं आणि ठेसा 150 रुपये.
दोन थालीपीठ, अच्छा पिठलं आणि ठेचा दोन थालीपीठ 150 रुपये ते पण. हे बघा हे कट आहे, हे भरीत आहे. हे बघा हे जे आहे हा पिठलं आहे आणि शेवभाजी पण आहे बघा, शेवभाजी आणि शेगावची फेमस कचोरी पण आहे. कितीला आहे कचोरी? 50ला दोन. ते दादा कुठे आहेत?
ते याला दादाला कामोठा लावलं.
कामोठ्याला आहेत ते? अच्छा अच्छा. कामोठ्याची काय लास्ट डेट आहे? ती पण 23च आहे. शेगावची कचोरी आहे ती. हा बघा हा स्टॉल अजून रेडी होतोय, पण रुचकर मालवणी स्टॉल आहे हा. आणि हा स्टॉलमध्ये आपण बघू शकतो कलेजी आणि जवळ आहे. पण इथं आपल्याला आता काय बघायला मिळणार नाही ना, अजून टाईम आहे, तुला फुरसत आहे, त्याला अजून खूप टाईम आहे. हे बघा हे सरोदे सावजी स्पेशल व्हेज, हा स्पेशल व्हेज आहे हा. आणि व्हेजमध्ये खूप व्हरायटी आहे इकडे. तशी भरलेली भेंडी आहे, कारलं आहे, ही डाळ, अच्छा डाळ बट्टीची डाळ, ही बघा ही बट्टी, ओके. आणि हे कसलं वरण आहे?
वरण नाही, आळूवडीची भाजी.
अच्छा, आळूवडीची भाजी आहे.
स्पेशल मराठवाडा.
मराठवाडा स्पेशल. आणि हे
पाटवडीची भाजी.
अच्छा, पाटोळी, पाटवडी.
पाटवडी.
ओके ओके, पाटवडीची. आणि ते काय वांग, भरलेलं वांग.
भरलेलं वांग,
आणि हे बघा शेवभाजी आणि भरीत.
भरीत, शेवभाजी, भरीत, झुणका, हिरव्या मिरचीचा ठेचा,
अच्छा, ते झुणका, हे बघा ठेचा. आणि ते अच्छा, दही धपाटा पण आहे काय हुरड्याचा?
हुरड्याचा दही धपाटा पण आहे आपल्याकडे स्पेशल. हुरड्याचा व्हेज थाळी पण आहे.
व्हेज थाळीची काय प्राइस आहे?
व्हेज थाळीची प्राइस 250 रुपये.
250 रुपये व्हेज थाळीची प्राइस.
त्यामध्ये पूर्ण 5 भाज्या येतील, भाकरी, राईस.
भाकरी किती येतील?
एक भाकरी मोठी आपली भाकरीची साईज, 2 भाकरीची एक भाकरी असते आपली.
अच्छा, एक भाकरी मोठी. अच्छा, एक मोठी भाकर, 5 भाज्या आणि राईस.
5 भाज्या, राईस.
अच्छा, हे 250 रुपयाला आहे. आणि बसायची अरेंजमेंट पण आहे आतमध्ये, मस्त बसू शकतात.
दालबट्टी पण काढली, गरम गरम दालबट्टी पण.
हे बघा गरम गरम.
भाकरी एकदम गरम गरमच मिळेल,
अच्छा, डायरेक्ट रेडी म्हणजे डोळ्यासमोर लाईव्ह बनवून.
रेडी, डोळ्यासमोर लाईव्ह लाईव्ह जे पण राहील ते लाईव्ह.
ओके, आता हे काय ताट बनवतोयस तू?
व्हेज थाळी बनवतो पूर्ण.
व्हेज थाळी बनवतोयस. आणि जर अशी कोणाला जर भाजी घेऊन जायची असेल तर शेवभाजी कितीला?
फक्त एक भाजी घेतली तर 80 रुपये प्लेट.
अच्छा, 80 रुपयाला प्लेट. जर पार्सल पाहिजे असेल तर 80 रुपये.
एका प्लेट, हा पार्सल, हा कुठली पण भाजी 80 रुपये.
मग त्यामधली कुठली भाजी? अच्छा, 80 रुपयाला कुठली येणार? म्हणजे भरलेली भेंडी येईल, कारलं येईल किंवा काही तुम्हाला एक जर पाहिजे असेल तर 80 रुपयाला एक पार्सल.
तुम्हाला 80 रुपयाला भाजी,
तरी बघा ना काय आहे, एकदम झणझणीत असेल हा. ती शेवभाजी आहे बाई,
शेवभाजी खायची तुला?
ती शेवभाजी आहे. बाजूला हा स्टॉल आहे हॉटेल मालवणी. हा बघा, हा हॉटेल मालवणी आहे. आणि इकडे पण सेटअप होतोय हा. अच्छा, इकडे पण सेटअप होतोय. कलेजी पाव आहे 30, नाही नाही काय सॉरी, किती आहे? 50 रुपये आहेत ना?
हो, 50 रुपये.
हा, कलेजी पाव 50, जवळा पाव 50 आणि चिकन खिमा पाव 50. अच्छा, अजून सेटअप होतोय ना. बाजूला पेस्ट कंट्रोल आहे, हे आयुर्वेदिक आहे. इकडे बघा, आपण एक कोकण प्रोडक्ट आहे इकडे या साईडला. या साईडला बॅग्स आहेत. हे जे टेडी आहेत ना, वॉशेबल आहेत हा, आणि खूप छान क्वालिटी आहे. 120 रुपये ना स्टार्टिंग प्राइस आहे याच्यामध्ये. किती? अच्छा, 150 रुपये, सॉरी सॉरी, 150 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. हे बघा, छान मस्त आहे, सगळे वॉशेबल आहेत आणि मटेरियल चांगलं आहे. हे बघा किती आहेत बघा, पाहिजेल ते आपल्याला बघायला मिळणार आहे. अच्छा, यांच्याकडे काय कुर्ती आहेत की आपल्याकडे काही कुर्ती आहेत ना या का 2 पीस सेट आहे, 3 पीस सेट आहे?
हो. नाही नाही, हे फक्त सिंगल ब्रँडेड कुर्ती W आणि ओरलचे 300चे आहेत आणि हे 500 आहेत सर.
अच्छा, हे 500, हे 300 एक.
आणि हे 300 आणि हे western tops anything for 300.
अच्छा, हे बघा वेस्टर्न टॉप कुठलाही घ्या 300 रुपये. साईज काय असणार कुर्तीमध्ये?
S, M, L XL पर्यंत आहे.
S2 कितीपर्यंत रे?
XL.
XL पर्यंतच आहे. ओके. ही कुर्ती पण मस्त वाटते. हे 500 रुपयेवाले आहेत. हे पण 500 वाले आहेत ना.
ये 20 रुपीज़ का एक है. सोप नहीं है बट वो फेशियल बॉम है, आपके लिए नहीं चलेगा.
पापड, मसाले आणि चिंच. चिंच कसं आहेत?
चिंच 60 रुपये पाव किलो.
60 रुपये चिंच. पापडचे कसे पॅकेट आहे?
पापड 70ला 1 किलो.
70ला एक आहे. आणि हे किती प्रकारचे मसाले आहेत?
सगळ्या प्रकारचे.
सगळे प्रकारचे मसाले आहेत.
सेलम हळद आहे, संडे मसाला आहे, 125ला पाव किलो.
सेलम हळद कशी आहे? 125ला पाव.
हे संडे मसाला आहे 200 रुपये पाव. मालवणी 175ला पाव.
संडे मसाला 200 पाव. मालवणी मसाला 175 पाव.
आगरी मसाला 200 रुपये पाव.
अच्छा, आगरी मसाला 200 रुपये पाव.
हां, आणि हा मच्छी मसाला आहे 175.
अच्छा, 175 रुपयाला मच्छी मसाला पाव.
105. आणि हा 150 रुपये पाव घाटी मसाला.
घाटी मसाला 150 पाव.
आणि हा गोडा मसाला आहे 200 पाव.
गोडा मसाला 200 पाव.
आणि काळा मसाला आहे 200 पाव काळा.
काळा मसाला कसा? 200 पाव. असा स्टॉल आहे. कोकम कसं आहे आपल्याकडे?
कोकम 200 रुपये पाव किलो.
कोकम 200 रुपये पाव किलो आहे ना.
आता महाग आहे कोकम, हो, रेट वाढलेला आहे.
कोकमचा रेट वाढला आहे. चालेल.
बाकी खाजं लाडू सरबत वगैरे.
सगळे लाडूचे प्रकार आहेत इकडे. तसे लाल पोहे आहेत, आगळ आहे, ज्यूस आहेत.
ज्यूस आहे, जांभूळ ज्यूस आहे, जांभूळ ज्यूस, अलिबाग आहे, आंबावडी आहे.
इकडे बघू शकतो आपण चटणी आहे, वडी आहेत, आंबा पोळी आहे.
आता लावतायत, कुर्ला करून आले त्याच्यामुळे आज लागलं.
चालेल चालेल, करा करा. आणि हा जो स्टॉल आहे हा आयुर्वेदिकचा स्टॉल आहे. इकडे जर कोणाला आयुर्वेदिकचं जर घ्यायचं असेल तर तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. हा स्टॉल आहे ना 23 तारखेपर्यंत इकडे जत्रेमध्ये आहे. एक तुम्हाला दाखवतो, अर्जुन की साल आहे इकडे, लोहाटळ आहे, गुळवेल आहे, हे बघा अमरकंद आहे, सफेद कुडा आहे, बिवला आहे, शिकेकाई आहे, रानकांदा आहे. हे बघा हे सगळे असं स्टॉल आहे इकडे आयुर्वेदिकचा. हा रानकांदा बघू शकता, ते केवढा मोठा रानकांदा आहे. हे बघा हा रानकांदा, याचे बरेच फायदे आहेत. हा हे रानकांदा आहे, हे वेखंड आहे, डोकेदुखी बघा भरपूर याच्यावरती आयुर्वेदिक चे सगळे प्रोडक्ट आहे इकडे. या साईडला आहे बघा चप्पलचं आहे. कसे आहे बाबा प्राइस? 250. कुठले? अच्छा, कोणतीही घ्या चप्पल 250 रुपयाला. एक एक पॅटर्न दाखवतो. हे 250 मध्ये मी तुम्हाला पॅटर्न दाखवतोय बघा, छान छान पॅटर्न आहेत. हा पण मस्त आहे बघा. यातले कुठलेही घ्या 250 रुपयाला. हा जो स्टॉल आहे असा. और कैसा?
अच्छा, हा बघा, हा बॅगचा स्टॉल आहे.
बाबू, जरा व्हिडिओ कॉलिंग उचल ना.
कसे आहेत, ताई हे?
80.
हे 80 रुपये, हे 120 आणि हे हे 150.
हे 120. हे 150. हे 180.
हे कितीला? हे 250. हे कितीला? 300. हे कितीला आहे? 500. हे 250. हे कितीला राऊंडमध्ये?
300.
300.
स्क्वेअरमध्ये मोठी ती
ही पण 300 स्क्वेअरमध्ये.
प्लास्टिक हटाव ना.
आणि ही कितीला आहे मोठीवाली?
450.
450.
ही कितीला? 120.
छान बॅग आहे यांच्याकडे, पूर्ण बॅगचा कलेक्शन आहे. हे बघा, हे कितीला आहे?
ती वरची 80ला आहे.
ही वरची 80.
खाली आहे ती मोठी लालवाली, ती 120.
अच्छा, लालवाली ती 120 आणि हे?
हे 80ला आहे.
हे पण 80. अच्छा, हे 70ला आहे आणि हे इकडे?
हे 70ला आहे.
हे पण 70ला आहे. चालेल. हे होम प्रोडक्ट आहे सगळे, पण आपल्याला जे लागतील ना आपण ते बघणार आहे. हे बघा, कसं आहे बाबा चॉपिंग बोर्ड?
320.
किती?
320.
हे?
320.
320. आणि हे 250. हे 200 रुपये. कसं आहे मनी बँक?
ये कितने का है?
कितीला आहे बाबा? 200 रुपये. आणि हे चमचे?
50-50.
अच्छा, हे 50-50. आणि लाटणं?
स्टीलचं पण आहे.
हां.
लाटणं 150 रुपये.
150 रुपये. सागचं आहे का ते? आणि हे जाळ्या आहेत, हे बघा, ही स्टिकवाली. अरे सॉरी सॉरी, कितीला ही स्टिकवाली मोठी?
मोठी 120ला आहे.
120 आणि छोटी 100. आणि हे
हे 150 रुपये.
150. चालेल. हे असं स्टॉल आहे हा. बरेच प्रोडक्ट आहे इकडे. साईडला आहे बघा, हे बिस्किटचा स्टॉल आहे. हे बघा, हा शोरमा. या साईडला बघू शकतो आपण कुल्फी 20-20 रुपये. त्या साईडला पिझ्झा, पापड मसाला किंवा मसाला पापड, दाबेली, राईस, नूडल्स, मंचुरियन. या साईडला लोणचे आणि समोर खेळणीचं, त्या साईडला आकाश पाळणा. हे बघा, इकडे हे गोळा. हे बघा, हे सगळे खेळणीचे स्टॉल आहेत इकडे. आणि लहान मुलांची इथं मीटिंग चालू आहे. हे टॅटोचं आहे. त्या साईडला पाणीपुरी, शेवपुरी. आणि इकडे बघा, हे गेम झोन आहेत, जसे छोटे छोटे आपण गेम खेळू शकता. इकडे पोटॅटो ट्विस्टर, मोमोज, समोर ज्यूस आणि हे समोर स्टेज. हे बघा स्टेज. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.